होण्यास सुरुवात तर झाली, परंतु अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपयासुद्धा जमा झाला नाही. जर तुमच्या देखील खात्यावरती आतापर्यंत एक रुपयासुद्धा जमा झाला नसेल किंवा तुमच्या खात्यावरती कमी पैसे जमा झाले असतील तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार होते आणि त्यानुसार राज्य सरकारने नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा केली असून आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात करण्यामध्ये येत आहे. जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम नेमकी कधी जमा होणार? जर तुमच्या खात्यावरती रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर तुमच्या खात्यावरती आता रब्बी अनुदानाची रक्कम नेमकी कधी जमा होणार? आणि जर तुमच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसेल तर पीक विम्याची रक्कम देखील तुमच्या खात्यावरती नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नुकसान भरपाईच्या वितरणासंदर्भातील, रब्बी अनुदानाच्या वितरणासंदर्भातील आणि पीक विम्याच्या वितरणासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. जर तुम्ही नुकसान भरपाईची प्रतीक्षा करत असाल, रब्बी अनुदानाची प्रतीक्षा करत असाल, पीक विम्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम, रब्बी अनुदानाची रक्कम ही जमा करण्यामध्ये आली असून आता पीक विम्याची रक्कम देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट तुम्हाला बघायला मिळणार आहे. नुकसान भरपाईच्या वितरणासंदर्भातील, त्यानंतर रब्बी अनुदानाच्या वितरणासंदर्भातील आणि पीक विम्याच्या वितरणासंदर्भातील देखील तुम्हाला सर्व काही माहिती बघायला मिळणार आहे. जर तुम्ही खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा भरलेला असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. तर आता या ठिकाणी बघू शकता, सप्टेंबर ऑक्टोबर 2025 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने मोठे मदत पॅकेज जाहीर केले होते. आता तुम्हाला देखील माहीतच असेल की राज्य सरकारने शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी 31,628 कोटींचं पॅकेज हे जाहीर केलं होतं. आता हे जे राज्य सरकारने 31,628 कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं, तर यामधील साधारणतः 21,000 कोटींची जी रक्कम होती ती डायरेक्ट म्हणजेच की थेट शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार होते आणि बाकीची रक्कम ही मनरेगाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार होते. आता राज्य सरकारने मंजूर केलेल्या पॅकेजमधील साधारणतः 21,000 कोटींची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट जमा केली जाणार होती आणि त्यानुसार साधारणतः 1 ते 2 महिने झालं शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्यामध्ये येत आहेत. आता या ठिकाणी सोप्या भाषेमध्ये जर बघायला गेलं तर राज्य सरकारने कोणती घोषणा केली होती, तर राज्य सरकारने अशी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आम्ही नुकसान भरपाईची रक्कम देणार, रब्बी अनुदानाची रक्कम देणार आणि पीक विम्याची रक्कम देणार, अशी घोषणा राज्य सरकारने केली होती. म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः अशी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना नुकसान भरपाई, नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बी अनुदानाची रक्कम आणि पीक विम्याची रक्कम देण्यामध्ये येईल. आता राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली. आता समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपैकी साधारणतः 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे, रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली आहे आणि ज्या देखील साधारणतः 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नव्हती, तर अशा शेतकऱ्यांचा काहीतरी तांत्रिक या ठिकाणी म्हणजेच की काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकले नव्हते. म्हणजेच की साधारणतः 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम ही जमा होऊ शकली नाही. परंतु सरकारने स्पष्टपणे सांगितलं की ज्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती देखील आम्ही तात्काळ पैसे जमा करणार आहोत. आता बघा, समोर आलेल्या आकडेवारीनुसार राज्यातील 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली आणि ज्या 8% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नव्हते तर अशा शेतकऱ्यांचा काहीतरी तांत्रिक या ठिकाणी म्हणजेच की काहीतरी तांत्रिक अडचणीमुळे या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होऊ शकले नव्हते. त्यामुळे सरकारने काय सांगितलं होतं, तर ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नसेल तर अशांनी eKYC करा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा आणि जर इतर काही तांत्रिक म्हणजेच या ठिकाणी अडचण असेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी संपर्क साधा, असं राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं होतं. आता नुकसान भरपाईचा आणि रब्बी अनुदानाचा जर विचार केला तर राज्यातील 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले असून उर्वरित 8% देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसेल तर अशांनी ई-केवायसी करा, कारण की ई-केवायसी अभावी देखील बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली नाही. आता जर तुमच्या देखील बँकेच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाली नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला ई-केवायसी करायची आहे. जर ई-केवायसी केली असेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करायची आहे. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक असेल तर मग तुम्हाला काय करायचं आहे, तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला तलाट्याशी संपर्क साधायचा आहे, जेणेकरून लगेच तुमच्या खात्यावरती पैसे जमा होतील. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम या ठिकाणी जमा झाली आहे. आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर आता सरकारने पीक विमा देण्याची घोषणा केली होती. मग सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे आता पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न आता उपस्थित करण्यामध्ये आलेला आहे. आता नुकसान भरपाई आणि रब्बी अनुदानाचा जर विचार केला तर राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांपैकी 92% शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली आहे. किती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली तर कोरडवाहू पिकांसाठी हेक्टरी 8,500 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये, बागायती पिकांसाठी हेक्टरी 17,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये प्रति हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये अशी नुकसान भरपाईची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे. आणि त्यानंतर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त राज्य सरकारने रब्बी अनुदान देण्याची घोषणा केली होती आणि रब्बी अनुदान किती तर हेक्टरी 10,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाली आहे. नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि जर कदाचित तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जर जमा झाली नसेल तर ई-केवायसी करा. जर ई-केवायसी असेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही याची खात्री करा. जर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा. आणि जर इतर काही तांत्रिक अडचण असेल तर तुम्ही तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी संपर्क साधा, जेणेकरून तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईचे पैसे आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होतील. आता राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाची रक्कम जमा झाल्यानंतर आता पीक विमा कधी या ठिकाणी जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. आणि त्यातच आता पीक विम्यासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता नेमका पीक विमा कधीपासून जमा होणार ते आपण आता बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही देखील खरीप हंगाम 2025 मध्ये पीक विमा भरलेला असेल तर तुमच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट असणार आहे. आता या ठिकाणी काय सांगण्यामध्ये आलं आहे तर बघा, खरीप हंगाम 2025च्या पीक विम्याच्या वाटपाबाबत महत्त्वाची माहिती आता समोर आली आहे. राज्य सरकारने या प्रक्रियेला आता गती दिली असून आता अनेक जिल्ह्यांमध्ये विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात केली जात आहे. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील काही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांनी तात्काळ पीक विमा वाटप करण्याचे निर्देश हे पीक विमा कंपन्यांना दिले आहेत आणि जर लवकरात लवकर पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावरती विम्याची रक्कम जमा केली नाही तर विमा कंपन्यांवरती कारवाई देखील केली जाणार असल्याची माहिती आता समोर आली आहे. या ठिकाणी बघू शकता, पीक विम्याचे वाटप 15 पर्यंत पूर्ण करावेत, म्हणजेच की 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आले आहेत. म्हणजेच की राज्यातील काही जिल्ह्यातील जिल्हाधिकारी यांनी पीक विमा कंपन्यांना तात्काळ पीक विमा वाटप करण्याचे निर्देश या ठिकाणी दिले आहेत. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत स्थिती तपासून पीक विमा कंपनींनी 15 जानेवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा रकमेचे वाटप पूर्ण करावे असे निर्देश या ठिकाणी देण्यामध्ये आलेले आहेत. म्हणजेच की लवकर आता पीक विमा जमा होणार आहे. आणि त्याचबरोबर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर कृषी विभागाच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाची माहिती समोर आली होती आणि त्यामध्ये असं सांगण्यामध्ये आलं होतं की याच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर खरीप हंगाम 2025चा जो काही पीक विमा आहे तो याच जानेवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. साधारणतः 15 जानेवारीपासून तरी या ठिकाणी पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावरती जमा केली जाईल असं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. म्हणजेच की सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. डायरेक्ट आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार असं कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलेलं आहे. याच जानेवारी महिन्यामध्ये पैसे जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळू शकतो. आता पीक विमा किती मिळणार तर बघा, राज्य सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे हेक्टरी 17,500 रुपयांचा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. 17,500 रुपयांचा पीक विमा देण्याची घोषणा केली होती. हेक्टरी किती तर 17,500 रुपयांचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर अशा पद्धतीचे शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला बघायला मिळत आहे. याच महिन्यामध्ये पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता याचा नक्कीच शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो. तर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. शेतकऱ्यांना काळजी किंवा चिंता करण्याची काहीच गरज नाही. अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्ही देखील पीक विमा भरलेला असेल तर तुमच्या देखील खात्यावरती आता पैसे या ठिकाणी जमा केले जातील सरकारच्या माध्यमातून. आता या ठिकाणी म्हणजेच की पीक विम्याचे वाटप करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून हालचालींना आता वेग आलेला आहे. कंपन्यांना देखील निर्देश देण्यामध्ये आले असून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा होणार आहेत. डीबीटी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून पूर्णपणे आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांना देखील अनेक दिवसांपासून पीक विम्याची प्रतीक्षा होते. पीक विमा कधी मिळणार, आज मिळणार की उद्या मिळणार, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले होते आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली असून आता पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पीक विम्याची रक्कम आता जमा झाली तर नक्कीच या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. तर अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट कशा प्रकारे वाटली तुमच्या देखील या ठिकाणी म्हणजेच की आम्हाला अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती तुमच्या देखील इतर शेतकरी बांधवांसोबत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती बघायला मिळेल, त्यांना देखील कळेल की पीक विमा नेमका कधी मिळणार. तर अशा पद्धतीची ही महत्त्वाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.